आपले शिर्डीचे प्रतिनिधी जयेश सावंत आपल्यासोबत जोडलेले आहेत. जयेश, आता मतदानाला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे, मतदार मतदान केंद्रावर येत आहेत, काय अधिकची माहिती?
आज सकाळी चौथ्या टप्प्यातील लोकसभेच्या या मतदानाला सुरुवात झालेली आहे. सर्वत्र जो उत्साह जो पाहायला मिळायला हवा तो उत्साह मात्र दिसत नाहीये. फार तुरळक प्रमाणात नागरिक या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर आता जे महत्वाचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये माजी महसूल मंत्री Balasaheb Thorat असतील, राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब राधाकृष्णजी विखे पाटील असतील, त्याचबरोबर महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे असतील, यांनी सकाळी मतदान केले आणि या सर्वांनीच मतदारांनी मोठ्या प्रमाणात या मतदान आनंद ज्या उत्सव आहे, मतदानाचा जो उत्सव आहे, लोकशाहीचा जो उत्सव आहे, याच्यात सहभाग होऊन जास्तीत जास्त मतदान करावं अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सध्याला हा वातावरणात जो तापमानाचा वाढता पारा आहे हा बघितला असता आज देखील कडक ऊन पडलेला आहे, तर याचा फटका बसण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे एकंदरीतच आजची जी जी मतदानाची प्रक्रिया आहे आता ही सुरू झालेली आहे, मात्र याचे किती टक्के मतदान होईल, किती प्रमाणात या मतदानाचा आकडा हा वाढणार हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे.
हम्म. जयेश, आपण पाहतोय की जिल्हा प्रशासन असो किंवा महाविकास महायुतीकडून असो आवाहन करण्यात येते मतदारांना, जनजागृती केली सुद्धा आहे, तरीही आपण पाहतोय की मतदान केंद्रावरती त्या प्रमाणात मतदार या ठिकाणी आलेले नाहीयेत. काय अधिकची माहिती?
एकंदरीत नीलम, आपण जर बघितलं गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेपेक्षा जी लोकसभेची निवडणूक आहे ती अतिशय निर्णायक आणि महत्वाची असते, परंतु या निवडणुकीकडे बघत असताना मोठ्या प्रमाणात जो आहे तो राजकीय पक्षांच्या उलथापालथी ज्या मध्यंतरी ज्या झाल्या त्यामुळे असतील किंवा युवक वर्ग जो आहे तो या निवडणुकीकडे पाठ फिरतोय, कुठेतरी यापासून लांब जाताना दिसतोय, त्याच्यामुळे ही टक्केवारी जी आहे ती कमी होताना दिसते. त्यात वाढता जो वातावरणात तापमानाचा जो पारा आहे हा देखील तेवढाच कारणीभूत आहे. नीलम.
धन्यवाद जयेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.